आज काय बनवायचा नाश्ता अगदी झटकीपट होणारा आणि सगळ्यांच्याच आवडीचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी एकदम छान दिसतोय ना, अगदी पाहूनच खाण्याची इच्छा होते आणि एकदम पटकन होणारी नाश्त्याची तयारी आपण लगेच करायला घेऊया. काही नाही, एका बाउलमध्ये मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अगदी 0 नंबरचा. तुमच्याकडे जाडे असला तरी चालेल, पण मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला मस्तपैकी असं अर्धा वाटी हे दही घालून घ्यायचं आहे. पहा किती फ्रेश दही आहे आणि हे सगळं आपल्या घरामध्ये अवेलेबल असतंच, त्याच्यामुळे दुसरी काही म्हणजे अगदीच जुगाड करायची गरज नाहीये. बघा आता हे सगळं दही आणि रवा असा छान असा मस्त मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी पण घालून घ्यायचं आहे. पहा आता पाणी घालून आपल्याला अशी व्यवस्थित छान अशी कन्सिस्टन्सी करायची आहे. मी दाखवते आणि मी सांगते त्या प्रमाणात. बघा असा रवा टाकून असं पाणी टाकून आपल्याला छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम झटकीपट होणार आणि सगळ्यांना आवडणारही आहे. आणि आता मी पुन्हा पाणी घालून घेत आहे. अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, लगेच एकदमच पाणी घालायचं नाहीये. आणि मस्त आपल्याला हे छान अगदी भिजवून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि थोडंसं सैलसर ठेवायचं आहे, कारण काय की आपल्याला हे 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. रवा नंतर मग फुगतो आणि ते पाणी पण शोषून घेतो, त्यामुळे अगदी थोडा सुरुवातीला अगदी सैलसर ठेवायचं आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान अगदी मस्त मिक्स करून आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. आता हे होतंय मिक्स तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चला आता हे आपण बाजूला ठेवूया व तोपर्यंत आपण दुसरी तयारी पण करायची आहे. तर बघा आता हे 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. आपला रवा एकदम छान असा मस्त फुगलेला आहे, पाहू शकता तुम्ही, कन्सिस्टन्सी एकदम छान झालेली आहे. आता यामध्ये बघा कांदा आणि टमाटा कापायला किती वेळ लागतो आणि आपल्याला तर खूपच प्रॅक्टिस असते, पटकन कापून होतं. एक कांदा कापलेला आहे, एक टोमॅटो कापलेला आहे आणि बारीक बारीक मी 5-6 मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. लहान मुलं जर खाणार असतील तर मात्र मग तुम्ही सांभाळूनच टाका किंवा लाल तिखट टाकले तरी चालणार आहे. आणि कलरसाठी तर मी ते टाकूनच घेणार आहे. यामध्ये माझी तयारच असते अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पेस्ट, थोडी ती टाकून घ्यायची आहे आणि सगळं मिश्रण अगदी मस्त छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. पहा एकदम छान अगदी आणि एकदम पटकन होतं हे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. बघा आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी कसुरी मेथी टाकून घेणार आहे. खूप सुंदर खूप छान अशी चव येते. आणि कोथिंबीर पण घालायची, पण माझ्याकडे आता अवेलेबल नव्हती म्हणून मी इथे कसुरी मेथी घातलेली आहे. पण छान लागते बरं का, टाकून बघा तुम्ही, एकदम मस्त लागते आणि घरात असली तर नक्की टाका. आता यामध्ये थोडी हळद घालून घेणार आहे मी आणि कलर अगदी सुंदर येण्यासाठी थोडंसं तिखट पण घालून घ्यायचं आहे. बघा आता यामध्ये मी चिमूटभर आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे. चिमूटभर आपण आता लगेच करायला घेणार आहोत ना, करायला घ्यायच्या अगदी आधी आपल्याला चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण अगदी मस्त छान मिक्स झालेलं आहे, हे बाजूला ठेवायचं आहे. आता इथं मी आपल्याला आप्पे पात्र घ्यायचं आहे आणि हे सगळं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे व यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तर मग मी सगळ्या खाच्यांमध्ये छान अगदी तेल लावून घेणार आहे. पहा, पाहू शकता तुम्ही, जास्त नाही, अगदी थोडं थोडंच लावायचं आहे आपल्याला. तर हे सगळे लावून घेणार आहे. आता आपण जे बॅटर तयार केलेलं आहे आप्यांचं, रवा बॅटर, रवा दहीचं, ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं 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 टाकायचं आहे आपल्याला, सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप सुंदर होतात बरं का, खूप छान होतात. आणि यामध्ये मी एक हिरवी चटणी पण तयार केलेली आहे कोथिंबीर आणि पुदिन्याची, खूप सुंदर लागते त्याबरोबर. आणि तुम्हाला असेही दही बरोबर खायचे असेल तरी तुम्ही खाऊ शकता किंवा नुसते देखील खाल्ले तरी चाललं, खूप छान लागतात. आता हे गॅसवर ठेवून द्यायचे आहे बघा, आणि त्यावर अगदी थोडं थोडंसं आपल्याला हे तेल सोडून घ्यायचं आहे. तेल सोडल्याने काय होतं की वरतून पण त्याला एकदम छान असा मस्त शेक बसतो आणि एकदम सुंदर जाळी पण येते खूप. आणि आपण त्यातही यामध्ये थोडंसं अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे. आता हे जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पहा किती सुंदर अगदी फुगलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही एक साइड झालेली आहे, तर आपल्याला ही पलटून दुसरी साइड करून घ्यायची आहे बघा. आणि हे इझिली निघतात कारण आपण खाली तेल पण लावलेलं आहे बघा. कलर पण किती सुरेख आलेला आहे, एकदम छान अगदी. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा, अगदी झटकीपट होणारा नाश्ता आहे हा बघा, एकदम मस्त. आता हे सगळे मी पालथे करून घेतलेले आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्याला पुन्हा हे वाफवून घ्यायचे आहे. खालची साईड झाले. आता झटकीपट आपले हे सगळे आप्पे असेच तयार करून घ्यायचे आहे. पहा आता परत दुसऱ्यांदा आपल्याला परत पलटून घ्यायचे आहेत. पहा कलर किती सुंदर आलेला आहे, टेक्स्चर खूप सुंदर आलेलं आहे बघा. आता हे तयार झालेले आहे. तर मग मी आता हे सगळे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. गरमागरम आपल्याला हे सर्व करायचे आहेत. पहा ते एका प्लेटमध्ये हे सगळे काढून घेणार आहे मी. पहा एकदम छान अगदी मस्त तयार होतं, पाहू शकता तुम्ही किती सुंदर झाले आणि हलके हलके दिसतायत ते आणि हलकेच झालेले पण आहे. तर एकदा नक्की रेसिपी करून बघा. आता ही चटणी केलेली आहे मी पुदिना, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरीची आणि थोडा लसूण घातलेला आहे. पहा किती सुंदर जाळी पण पहा किती सुंदर आलेली आहे. आतपर्यंत अगदी आपला आप्पा एकदम आतपर्यंत शिजलेले आहेत. आता मी तुम्हाला खाऊन दाखवते, खूप म्हणजे खूप चविष्ट झालेले आहेत. असे पटकन संपतात ना खाल्ल्यानंतर आणि पोट पण भरल्यासारखं वाटतं.
बघा, एकदम सुंदर खूप छान झालेला आहे. तर एकदा नक्की करा आणि मला कमेंट करा तुम्हाला कसे वाटले, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहा, किती सुंदर झालेले आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.